मुंबईसह उपनगरांनाही मुसळधार पावसानं झोडपलं. मुंबई, Thane, नवी मुंबईत तुफान पाऊस. ठिकठिकाणी पाणी साचल्यानं मुंबईकरांचे हाल. मुंबईतील धरणांच्या पाणी पातळीत वाढ. कोकणाला मुसळधार पावसाचा तडाखा. अनेक गावांचा संपर्क तुटला. नदी नाल्यांना पूर. अनेक ठिकाणी ढगफुटी. कोकणात काही ठिकाणी अतिवृष्टीचाही इशारा. मुसळधार पावसामुळे ब्रेक लागलेली वाहतूक सेवा सुरू. मुंबईतील तिन्ही रेल्वे मार्गावरील लोकल सेवा सुरू. राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाची तुफान बॅटिंग. नदी नाल्यांना पूर. पुराचं पाणी घरांमध्ये शिरल्यानं अनेकांचे संसार उघड्यावर. तर पुढच्या चोवीस तासांसाठी पावसाचा येलो अलर्ट जारी. विधान परिषद निवडणुकीसाठी महायुतीकडून मतांची जुळवाजुळव सुरू. मतांची फाटाफूट न होण्यासाठी अजित पवारांची राष्ट्रवादी आमदारांबरोबर हॉटेल बुक करून बैठक होणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला निवडणूक आयोगाची अधिकृत मान्यता. राष्ट्रवादीला देणगी स्वीकारता येणार. आयोगाच्या निर्णयामुळे दिलासा. इंग्लंडमधून आणले जाणारे वाघनखं शिवरायांची नाहीत. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांचा मोठा दावा. सरकारनं महाराष्ट्राची घोर फसवणूक केली, सावंतांचा आरोप. Hingoli Parbhani नंतर जरांगेंच्या Nanded मधील रॅलीला तुफान प्रतिसाद. Nanded मधील शांतता रॅलीला मराठा बांधवांचा लक्षणीय सहभाग. वरळीतील हिट अँड रन प्रकरणात मोठी अपडेट. शिंदेच्या सेनेचे राजेश शाह यांना जामीन मंजूर. पंधरा हजार रुपयांच्या तात्पुरत्या रोखीवर जामीन मंजूर.